Pakistan आणि सौदी अरबमध्ये सुरक्षा करार. Pakistan सौदीचं अणुकवच बनणार. इराणच्या भीतीपोटी पाक आणि सौदीचं पाऊल. इराण न्यूक्लिअर पॉवर देश होणार या एका भीतीपोटी इस्रायलनं इराण विरोधात युद्ध छेडलं. या युद्धात अमेरिकन सरकारनं उडी घेतली. इराणच्या अणुतळांवर हल्ला केला. इराणला अणुकरार करायला भाग पाडलं. तरीही इराणबाबत वाटणारी भीती काही संपली नाहीये. इस्रायल सारखीच भीती सौदी अरेबियालाही वाटते. इराण लवकरच न्यूक्लिअर पॉवर देश होईल असं सौदी अरेबियाला वाटतंय आणि भविष्यात इराणपासनं बचाव करण्यासाठी सौदीनं Pakistan सोबत सुरक्षा करार केलाय. सौदीचे प्रिन्स Mohammed bin Salman आणि Pakistan चे पंतप्रधान Shahbaz Sharif यांच्यात द्विपक्षीय करार झाला. या करारानुसार दोन्ही देश संयुक्त सुरक्षा प्रोटोकॉल पाळतील, ज्यात एका देशावरचा हल्ला दोन्ही देशांवर हल्ला असल्याचं मानलं जाईल आणि या हल्ल्याला दोन्ही देश मिळून प्रत्युत्तर देतील. म्हणजेच समजा इराणनं सौदीवर हल्ला केला तर तो Pakistan वरचा हल्ला मानला जाईल आणि Pakistan सौदीच्या संरक्षणासाठी इराणवर प्रतिहल्ला करेल. Pakistan सौदी अरेबियाला अणुकवच प्रदान करेल. जर इराणकडे अणुशक्ती आलीच तर Pakistan ची अणुशस्त्र सौदीचं संरक्षण करतील. या कराराचा तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे सौदी अरेबियानं Pakistan ला $3 बिलियन कर्ज दिलंय. Pakistan आर्थिकदृष्ट्या डबघाईला आलाय. भारताविरुद्धच्या युद्धानंतर ही परिस्थिती आणखी बिकट झाली. सौदीकडनं मिळालेल्या कर्जामुळे Pakistan ला आर्थिक उभारी मिळेल. बदल्यात Pakistan सौदी अरबला अणुसुरक्षा पुरवेल.
Pakistan आणि Saudi Arabia यांच्यामध्ये झालेल्या डिफेन्स डीलशी संबंधित डिटेल्स जरी आपल्या समोर आलेले नसले तरी सुद्धा म्युच्युअल डिफेन्स डील असं याला त्या ठिकाणी म्हणता येईल. म्हणजेच Saudi Arabia किंवा Pakistan वर जर दुश्मन राष्ट्राचा हल्ला झाला तर ही दोन्ही राष्ट्र त्या दुश्मन राष्ट्राविरुद्ध एकत्रितपणे लढतील असा त्याचा त्या ठिकाणी अर्थ होतो. मुळातच आज घडीला ज्या प्रकारे बदलणारी भूराजनैतिक परिस्थिती आहे त्या अनुषंगानं सौदी अरेबियानं Pakistan च्या न्यूक्लिअर वेपन्सचा आपल्याला फायदा व्हावा म्हणून अशा प्रकारचं डिफेन्स डील त्या ठिकाणी केलेलं असावं.
गेल्या काही वर्षात Saudi Arabia आणि इराणमधला संघर्ष तीव्र झालाय. सौदीचे प्रिन्स मोहम्मद सलमान यांना इराण आपल्यावर अणुहल्ला करेल अशी भीती आहे. तशी भीती त्यांनी काही दिवसांपूर्वीच जाहीरपणे व्यक्तही केली होती. इराणकडे अणुशस्त्र नसावं असं मोहम्मद सलमान यांचं ठाम मत आहे.
Middle East.
بلا شك.
अयातुल्ला यांना हिटलरप्रमाणे स्वतःला जगासमोर प्रस्तुत करायचं आहे. अनेक देशांना हिटलरची महत्वाकांक्षा किती घातकी होती हे कळायला फार उशीर झाला. सौदी अरेबियाला न्यूक्लिअर शस्त्र नकोय, पण इराणनं अणुबॉम्ब विकसित केला तर आम्हालाही अणुशक्ती होण्याच्या दिशेनं पाऊल टाकावं लागेल.
Till what happened happened.
حدث ما حدث، لا أريد أن
I don't want to see
The same events happening in the Middle East.
Mohammed Salman यांनी इराणचे सर्वेसर्वा अयातुल्ला खामेनी यांच्याबाबत भीती व्यक्त केली. सोबतच अणुशक्ती होण्याच्या दिशेनं पाऊल टाकण्याचे संकेत दिले होते. तुर्तास सौदी अरेबियानं आपल्या देशात अणुनिर्मिती प्रकल्प सुरू केलेला नाही. मात्र Pakistan कडनं अणुशस्त्र खरेदी करण्याची तयारी ठेवली आहे. सौदी अरेबियाच्या इराण विरोधी धोरणाला अमेरिकेचाही पाठिंबा मिळू शकतो. इराणला एकटं पाडण्यासाठी अमेरिका हे पाऊल उचलू शकते.
Saudi Arabia आणि Pakistan यांच्यामधलं हे डिफेन्स डील दिसत असलं तरी सुद्धा अमेरिकेची यामध्ये अत्यंत महत्वाची भूमिका आहे आणि अमेरिकेच्या संमतीशिवाय अशा प्रकारचं डील होऊ शकत नाही. मुळातच पश्चिम आशियामध्ये सौदी अरेबियाचा एक सगळ्यात महत्वाचा कॉम्पिटिटर म्हणजे इराण आणि या इराणला जर एक प्रकारे दाबायचं असेल, त्याचं अस्तित्व जर नष्ट त्या ठिकाणी करायचं असेल, तर सौदी अरेबियाला मजबूत करण्यासाठी, सामरिकदृष्ट्या त्याला सपोर्ट देण्यासाठी एक प्रकारे अमेरिकेनं हे पाऊल त्या ठिकाणी उचललं असेल, जेणेकरून इराण हा न्यूक्लिअर वेपन्स त्या ठिकाणी बनवू शकणार नाही आणि सोबतीलाच अरब राष्ट्रांमध्ये इराणचं वर्चस्व कमी होऊन Saudi Arabia जे अमेरिकेचं मित्र राष्ट्र आहे त्याचं वर्चस्व त्या ठिकाणी वाढू शकतं.
अरब देश सुरक्षेच्या दृष्टीनं अमेरिकेवर अवलंबून आहेत, पण सौदीनं Pakistan सोबत हातमिळवणी करून स्वतःच्या सुरक्षेचा प्रश्न मार्गी लावलाय. दरम्यान सौदी आणि Pakistan च्या सुरक्षा करारावर भारतानेही नजर ठेवली आहे.
मैंने बताया कि जैसे कि हमारे और Saudi Arabia के बीच में एक सामरिक साझेदारी है और हम चाहते हैं और ये हमारा उम्मीद है कि ये सामरिक साझेदारी दोनों देशों के जो आपसी हित हैं और आपसी संवेदनशीलताएं हैं, उनको साथ में लेके आगे बढ़ेगी.
इराण अणुशक्ती होणार या एका भीतीमुळे सौदी आणि Pakistan एक झाले आहेत. पण Pakistan चं अणुकवच सौदी अरेबियाला कितपत सुरक्षित ठेवणार हे काळच ठरवेल. Bureau report, NDTV Marathi.